Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. मुंबईसह राज्यातील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना 12 तासाऐवजी 8 तास ड्युटी करावी अशा मागणीचं निवेदन मानवाधिकार संरक्षण समितीच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना देण्यात आलंय. मुंबईसह राज्यातील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची जबाबदारी, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून, त्यांचं व्यक्तिगत जीवनातील समस्यांच्या दृष्टिकोनातून त्यांची ड्युटी 12 तासांऐवजी 8 तास करावी, यासाठी जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब पगारे व जिल्हा संघटक लिंबाजी इंगोले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा पोलीस अधीक्षक ओला यांना निवेदन देण्यात आलंय. मानवाधिकार संरक्षण समितीतर्फे शासनाला यापूर्वी पत्रव्यवहार करण्यात आला असून तातडीनं 12 ऐवजी 8 तासांची ड्युटी करण्याबाबत अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी भाऊसाहेब पगारे, लिंबाजी इंगावले, राहुरी तालुकाध्यक्ष योगेश सिनारे, प्रभाकर संसारे, अशोक हुडे, विठ्ठल कदम, महेश सिनारे, विक्रम फाटे, महेश रोटे आदींसह पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
मानवाधिकार संरक्षण समिती नवी दिल्ली यांच्या वतीने माननीय अमितजी शाह साहेबांना आमचे राष्ट्रीय अध्यक्ष भगवानभाई दाटिया व जनसंपर्क अधिकारी गजानन भगत साहेब यांनी पाठपुरावा करून पोलीस कर्मचारी आहेत यांना मुंबईसह सर्व पोलिसांना रात्रंदिवस ड्युटी असल्यामुळे त्यांचं शारीरिक व मानसिक स्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून व त्यांचे वैयक्तिक जीवनातील समस्येच्या दृष्टिकोनातून त्यांची ड्युटी ही 12 तासाच्या ऐवजी 8 तास असावी, यासाठी आज आम्ही माननीय ओलासाहेब जिल्हा अधीक्षक यांना आज आम्ही पक्ष या संघटनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. याबरोबर आमच्या मानवाधिकार संघटनेचे जिल्हा संघटक लिंबाभाऊ इंगावले, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष योगेश शिनारे यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्यासह आम्ही आज साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि तातडीने तुम्ही गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे सादर करून याच्यात दखल घ्यावी अशी आम्ही विनंती केलेली आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.